अजून तुम्ही गडावरती एंट्री केली, कारण ही रायगडाची मागची बाजू. मग रायगडाची समोरची बाजू आपण दोन हजार पायऱ्या चढून गडावरती येतो ना, ती रायगडाची समोरची बाजू. मग रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट रायगड किल्ला उंचावर आहे. तुम्ही रोपवेने आता पाच मिनिटामध्ये वरती आलात बघा. त्याची हाईट आहे तेराशे पंच्याहत्तर फूट, साडेसातशे मीटर. त्याच्या खाली एक डोंगर दिसतो बघा, मध्ये असं टोक आलेलं. त्या डोंगराला इतिहासामध्ये पोटल्याचा डोंगर म्हटलं जातं, कारण त्या पोटल्याच्या डोंगरावरून इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी या गडावरती तोफ मारा केला. तेव्हा रायगड अकरा ते बारा दिवस किल्ला जळत होता. या रायगडाचं आधीचं नाव रायरी नावाने या किल्ल्याला ओळखला जात होता. राजाने किल्ला जावळीचे मोरे चंद्रराव मोरेंकडून राजाने किल्ला सोळाशे छप्पन मध्ये जिंकल्यानंतर या गडाचं नाव रायगड असं याचं नामकरण केलं. जावळी खोरं त्या काळामध्ये एवढं भयंकर जंगल होतं की प्रतापगड जो किल्ला आहे या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला एक कोकण दिवा आहे. या कोकण दिव्यापर्यंत खालच्या भूभागाला जावळीचं खोरं म्हटलं जातं. त्याच्यावरून एक म्हण काढले, ती म्हण म्हणजे अशी म्हटली जाते, आपल्या डोईमधली ऊ अस्वलीच्या डोईमध्ये जर सोडली तर त्या अस्वलीचे केस एवढे भयंकर असतात की त्या केसातली ऊ सापडेल, मात्र जावळीच्या खोऱ्यामध्ये भला मोठा हत्ती सोडला ना तर तो सापडू शकणार नाही, असं दाट जंगल होतं. महाराजांनी किल्ला जिंकला. राजे प्रथम या गडाच्या पायथ्याजवळ आले. राजांच्या सोबत त्यांचे पंत होते, मोरोपंत पिंगळे हे पंतप्रधान होते. राजे पंतांना म्हटलेत की पंत, आपणच म्हटलात की रायरी रायरी, ती हीच का रायरी? पंत राजांना म्हटलेत की महाराज, हीच ती रायरी. आणि तेव्हा राजांच्या तोंडातून या रायरीबद्दल काही उद्गार बाहेर पडलेत. ते उद्गार म्हणजे असे म्हटले जातात, राजा खासा जाऊन पाहतास गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्यकाळी कड्यावर गवतही उगवत नाही, धोंडा ताशी वेकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चकोटगड खरा, परंतु उंचीने थोडका आणि दौलताबादचे दशगुणी उंच, ऐसे देखून राजे संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा, कारण तख्त म्हणजे राजधानी. म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या रायगडाची निवड केली. हा मागचा दरवाजा, याला मेना दरवाजा म्हटलं जातो. मेना म्हणजे छत्रपती शिवरायांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सायंकाळच्या वेळी मेन्यांमध्ये बसून थंड हवेशीर बसण्यासाठी या दरवाजाचा वापर केला जायचा. मेना आणि पालखी एकच, मेना बंदिस्त आणि पालखी ओपन. इथून आतमध्ये आपण राणी महालामध्ये पुढची माहिती घेऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.